नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चुंबकासारखे पैसे आकर्षित होतील. फक्त उंबराच्या झाडाला गुपचूप इथे स्पर्श करा. आयुष्यात कधीही धन संपत्तीची कमतरता भासणार नाही. सगळ्या अडचणी दूर होऊन पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तर आज आपण अशा झाडाविषयी सांगणार आहोत जे पृथ्वीवरील वरदान आहे, कारण या झाडावर माता लक्ष्मीसोबत श्रीहरी विष्णू स्वतः वास करतात. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांच्या कुंडलीत शुक्राची स्थिती चांगली असते त्यांचे भाग्य सर्वत्र चमकते. पण या उलट जर एखाद्याच्या कुंडलीत शुक्राची स्थिती सामान्य नसेल तर त्यांच्या आयुष्यातील सर्व काही उद्ध्वस्त होते आणि आयुष्य एकांतात निघून जाऊ लागते. त्यामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यात पैशाची कमतरता, नात्यातील कटुता, वैवाहिक जीवनात प्रेमाचा अभाव इत्यादी समस्या येतात. अनेक समस्या या देखील निर्माण होऊ लागतात. जर तुमच्यासोबतही असे काही घडत असेल तर तुमच्या सर्व समस्याचे समाधान झाडाच्या मुळाजवळ लपलेले आहे. जर तुम्ही दारिद्र्याचे चटके सहन करत असाल, त्यामुळे घरात नेहमी अशांतता असेल, जर तुम्हाला प्रेमासाठी कोणाशी लग्न करायचं असेल, जमीन किंवा घर घ्यायचे असेल, परंतु तुम्ही खूप प्रयत्न करूनही यशस्वी होऊ शकत नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण यात भगवान विष्णू स्वतः माता लक्ष्मीसोबत त्यांच्या मुळापासून ते फूल आणि फळापर्यंत वास करतात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम महालक्ष्मी नमः नक्की लिहा. धार्मिक शास्त्रामध्ये पिंपळ, वड आणि तुळशी याप्रमाणे उंबराचा उल्लेख आहे. हे वृक्ष देखील पूजनीय मानले जाते. याचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे आणि शुक्र ग्रह जीवनात भौतिक सुख देणारा मानला जातो. उंबर हे शुक्राचे प्रातिनिधिक वृक्ष आहे आणि शुक्र भौतिक सुखसोयी, प्रेम, सौंदर्य, आकर्षण, अभिजातता, लैंगिक सुख, प्रेम यांच्याशी संबंधित आहे. हा विवाह इत्यादींचा प्रतिनिधी ग्रह आहे. उंबराच्या झाडाविषयी अनेक कथा सांगितल्या जातात. तुम्ही ऐकलेही असेल की जो या झाडाची फुले पडताना पाहतो त्याचे नशीब चमकते. उंबर हे देखील देवी वृक्षापैकी एक आहे. या झाडाला नियमित पाणी अर्पण केल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो आणि धनाशी संबंधित सर्व समस्या या दूर होतात. असे मानले जाते की उंबराची पाने, फळे, फुले आणि मुळे शुक्र ग्रह यांची स्थिती मजबूत करण्यासाठी अतुलनीय आहेत.
चला तर मग जाणून घेऊयात उंबराच्या झाडाशी संबंधित काही फायदेशीर उपाय, जे तुम्हाला श्रीमंत बनवतीलच पण तुमच्या सर्व समस्या दूर करतील. उंबराच्या वृक्षासंबंधी एक पौराणिक कथा आहे, ज्यानुसार भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला आणि राक्षस राजा हिरण्यकश्यपूला आपल्या मांडीवर घेतले आणि आपल्या नखांनी त्यांची छाती फाडली. तेव्हा पापी दुष्ट राक्षस राजा हिरण्यकश्यपूच्या रक्तामुळे भगवान नरसिंहांना त्यांच्या हातामध्ये अत्यंत वेदना जाणवू लागल्या. त्यांच्या हाताला आणि नखांना तीव्र जळजळ होत होती. तेव्हा भगवान नरसिंहांनी आपल्या हातातील जळजळ शांत करण्यासाठी आपले हात तिथे उपस्थित असलेल्या उंबरा झाडामध्ये खोलवर बुडवले, ज्यामुळे त्यांची जळजळ आणि वेदना लगेच दूर झाल्या. परंतु राक्षस राजा हिरण्यकश्यपूच्या रक्तामुळे उंबराचे झाड सुद्धा वेदनेने खळखळले. मग ते नारायणाला म्हणाले की भगवंता, तू तुझी जळजळ आणि वेदना शांत केली आहेस, पण कोणत्या अपराधामुळे तू मला ही वेदना दिली आहेस? मला ही जळजळ आणि खाज सहन होत नाही. मी तुम्हाला शरण जात आहे. कृपया माझ्या वेदना कमी करण्यासाठी काही उपाय शोधा. तेव्हा नारायणांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि वरदान दिले की नश्वर जगाचा जो कोणी रहिवासी तुझ्या छायेत येईल, तू त्यांचे दुःख दूर करशील आणि त्याला धनधान्याने भरून टाकशील आणि मी लक्ष्मी देवीसह तुझ्यावर विराजमान आहे. त्याचवेळी भगवान नरसिंहांनी उंबराच्या झाडाला आणखी एक वरदान दिले की जर तुमच्या खाली कोणतीही अंत्ययात्रा निघाली तर त्याने गमावलेले सर्व पुण्य त्या उंबराच्या झाडाला दिले जाईल. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र हा आराम देणारा ग्रह मानला जातो. जे लोक गरिबाच्या समस्येशी झगडत असतात, ज्यांच्या कुंडलीत शुक्र ग्रह कमजोर स्थितीत असतो, त्यामुळे शुक्राची अशुभ सावली त्यांच्यावर राहते, त्यामुळे त्यांना गरिबाचा सामना करावा लागत असतो. शुक्र ग्रहाचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी शुक्ल पक्षातील शुक्रवारी उंबराचे झाड लावावे आणि नियमित याला पाणी द्यावे. हे झाड जसजसे वाढत जाईल तसतसे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. याशिवाय शुक्रवारी उंबराच्या झाडाच्या लाकडाने हवन करताना ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप केल्याने कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यास मदत होते. उंबराच्या फुलाबद्दल अनेक रहस्यमयी गोष्टी सांगितल्या जातात. असे म्हणतात की त्यांची फुले कधी जमिनीवर पडत नाहीत. तसेच त्यांची फुले आजपर्यंत कुणालाही पाहायला मिळालेली नाहीत. असे मानले जाते की त्यांची फुले कुबेराची मालमत्ता आहे आणि ती बहुतेक वेळा रात्री फुलतात.
ते फुलल्याबरोबर स्वर्गात जातात, म्हणून लोक त्यांना पृथ्वीवर शोधू शकत नाही. जर काही लोक त्यांची फुले पाहिल्याचा दावा करत असले तरी आजपर्यंत ते हा दावा अचूकपणे सिद्ध करू शकलेले नाहीत. शुक्राचे प्रतीक हिरा आहे. ज्यांच्या कुंडलीत शुक्राचा त्रास आहे त्यांना हिरा घालवण्याचा सल्ला ज्योतिषी देतात. हिरा खूप मौल्यवान असल्यामुळे जर एखाद्या व्यक्तीला तो परिधान करता येत नसेल तर तो आपल्या हातात हिऱ्याला पर्याय म्हणून परिधान करता येते. त्यांचे मूळ हातात बांधल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येतो. याशिवायच हे शरीराच्या आजारांवरही फायदेशीर आहे. उंबराच्या मुळास बांधल्याने मनुष्याला भौतिक सुखाबरोबरच वैभव प्राप्त होते, ऐश्वर्य प्राप्त होते आणि सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता वाढते. कला, विश्व, मीडिया किंवा फॅशनशी निगडीत असलेल्या लोकांना हे मूळ धारण केल्याने विशेष फायदा होतो. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की उंबराचे मूळ मिथुन, कन्या, मकर आणि कुंभ राशीत जन्मलेल्या लोक बांधू शकतात. याशिवाय वृषभ आणि तूळ राशीच्या जातकांनी देखील आपल्या हातात हे मूळ बांधू शकतात. या राशींवरती शुक्राचे वर्चस्व मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीच्या जन्मपत्रिकेत शुक्र ग्रह वरचा असेल तर तो हे मूळ देखील बांधू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार उंबराच्या झाडाची मुळं फाल्गुन नक्षत्रात विकत घेऊन आणावीत. शुक्ल पक्षातील शुक्रवारी सूर्योदय झाल्यानंतर आवश्यक आहे. ते परिधान करण्यापूर्वी गंगेच्या पाण्याने पूर्णपणे शुद्ध करावे. हे मूळ पांढऱ्या कपड्यात बांधून गळ्यात बांधले तरी चालते. हे परिधान करण्याव्यतिरिक्त प्रथम शुक्रदेवाच्या बीज मंत्राचा 108 वेळा जप करणे आवश्यक आहे. ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे पण काही अडथळे येत आहेत किंवा काही जमीन किंवा इमारत विकत घ्यायची आहे आणि काम होत नाही, त्यांनी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाची मुळं काढून गंगाजलाने त्यांना स्नान घालावे व आपल्या मनातील इच्छा सांगितल्यावर हे मूळ चांदीच्या ताबीजामध्ये ते परिधान करावे. वैवाहिक जीवन बनवण्यासाठी आणि पती पत्नीमधील आकर्षण वाढवण्यासाठी तुम्ही तुमच्या हातावर हे मूळ बांधू शकता. माहिती आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.